नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण एक छान अशी रेसिपी इथे बनवणार आहोत मटकीपासनं. तर नक्की आवर्जून व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपी माझ्या तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी काय केलेलं आहे, कुकरमध्ये तेल घातलेलं आहे दोन चम्मच. त्यानंतर त्याच्यात मोहरी, सर्वात आधी तेल गरम झालं मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये दोन मिरे, दोन लवंग, थोडंसं दालचिनी घालायची आहे. मस्त परतून घ्यायचं. त्यानंतर दोन तेजपान पण मी किंवा तमालपत्र म्हणतात ते घातलेलं आहे, व्यवस्थित परतून घेतलेलं. त्यानंतर मी दोन मोठे उभे चिरलेले कांदा चि घेतलेला आहे, तो त्याच्यात घातलेला आहे. कांदा जो आहे आपल्याला एकदम लालसर असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याचबरोबर मी टोमॅटो देखील उभा चिरून घेतलेला आहे. त्यामुळे कांदा जो आहे तो व्यवस्थित लालसर असा परतून घ्यायचा आहे. आता काय होतं ना, आपलं उन्हाळ्यामध्ये ना आपल्याला भरपूर पाणी पितो आपण, त्याच्यामुळे आपलं जेवण जात नाही ना, असं हलकं फुलकं खावं असं वाटतं, भाजी पोळी खावीशी नाही वाटत. तुम्ही आवर्जून ही रेसिपी ट्राय करू बघा, खूप तुम्हाला आवडेल. त्यानंतर जिरे घातलेले आहे. जिरे मी आधी नाही घालत कारण मोहरीसाठी आपण तेल एकदम गरम करतो, तर जिरे त्यात घातले तर ते जळ एकदम जळून जातं, त्याच्यामुळे आपण नंतर घातलेले आहे. तर म्हणजे एकदम साधी सिंपल अशी आज आपली रेसिपी आहे आणि आवर्जून तुम्ही करू बघा, करून बघा, खूप छान लागते. त्यानंतर थोडंसं हिंग घातलेलं आहे. व्यवस्थित सर्व कांदा आपला परतवत आहे, परतवला जात आहे. मस्त असं लालसर परतून झाल्यावर त्याच्यामध्ये टोमॅटो जो आहे तो घालायचा, तो पण आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा टोमॅटो देखील आपला परतवला गेलेला आहे. आता या म्हणजे एकदम साधी सिंपल आपली ही रेसिपी आहे, तुम्ही आवर्जून घरी करा. आता मी एक वाटी मटकी आणि त्याच्यामध्ये काही शेंगदाणे भिजत घातलेले होते तर ते घेतलेले आहे. मस्त टाकले शेंगदाणे, आवर्जून घालायचे, खूप छान लागतात. आणि त्यानंतर लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट केली होती मिक्सरच्या भांड्यात, ती घातलेली आहे. व्यवस्थित सर्व असं परतून घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे वाटते तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर एक बटाटा आहे जो बारीक चिरून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपण. आणि एकदम असं परतून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला आता हळद घालणार आहोत आपण. हळद, लाल तिखट, गरम मसाला, त्यानंतर धने पावडर, जिरा पावडर, तुम्हाला तुमच्याकडे जे अवेलेबल काही मसाले असेल ते तुम्ही याच्यात घालू शकता. काळा मसाला असेल, गरम मसाला असेल, कच्चा मसाला असेल, काय असेल ते तुम्ही घाला. मी सर्व जे आहे ते एक एक चम्मच घातले, मिरची देखील एक चम्मच घातलेली आहे, धने पावडर घातलेली आहे. सर्व जे घालून झाल्यावर मस्त असं मिक्स केलेलं आहे मी. आणि तुम्ही बघू शकता इतका छान सुवास येतो हे सर्व मसाले घातल्यावर, खूप मस्त वाटतं. त्यानंतर मी दोन वाट्या तांदूळ, थोडीशी त्याच्यामध्ये तुरीची डाळ घालून ते तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे, या फोडणीत घातलेलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचे तांदूळ, त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. तर इथे आपलं तयार होणार आहे हा मस्त असा मटकीचा मसाले भात. तर खूप छान लागतो आणि उन्हाळ्यामध्ये एकदम हलकं फुलकं खावंसं वाटलं तर आवर्जून एक करून बघा. आणि मटकी जी आहे सर्वांनाच आवडत असेल, त्याच्यामुळे आवर्जून तुम्ही अशा प्रकारे मसाले भात नक्की करून बघा.
कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून, त्यानंतर चवीनुसार त्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला दोन तीन शिट्ट्या त्याच्या काढून घ्यायच्या आहे. मस्त कमी याच्यावर तुम्ही केलं तर दोन शिट्ट्यामध्ये आपला भात तर तयार होईल. मोठ्या गॅसवर केलं तर तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे आणि मस्त आपला आता मसाले भात हा तयार आहे. तर खूप छान लागतो, तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. एकदम हलकं फुलकं जेवण, भाजी पोळी खायचं कंटाळा तर आवर्जून येणार मटकीचा मसाले भात नक्की करून बघा. मस्त प्लेटमध्ये आता मटकीचा भात, त्यानंतर कोशिंबीर घेतलेली आहे मी, बीट आणि त्याची कोशिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला मी कोशिंबीरची पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही आवर्जून तो बघा. बीट, गाजर, त्यानंतर सॉरी बीट आणि काकडी, टमाटो याचं कोशिंबीर आहे, तर त्याचे पण व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. त्याच साईडला मी पोळी जी असते आपली शिळी पुरली उरलेली तिचे मस्त असे कुरकुऱ्यान टाईप असं मस्त तळून त्याचं तयार केलेलं आहे, तर खूप छान लागतं ते, त्याचाही व्हिडिओ मी शेअर केला, तो पण नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले एकदम साधे सिंपल ही रेसिपी एन्जॉय करा. Thank you.